श्री Balumama प्रसन्न. शिवपुराणातील देवांनी सर्व समस्यांवर सांगितलेले एकवीस तोडगे. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप अस्तव्यस्त परेशान झालेला असेल, तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर अर्पण करावी एक बोर. आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला सर्व रोग तीन महिन्यामध्ये समाप्त होतो. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाच्या सर्व समस्या दूर होतील, कर्जापासून मुक्तता मिळेल. पाण्यामध्ये काळी तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. शुभता प्राप्त होते, सुख प्राप्त होते. वितरण करून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जाऊन मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. गहू अर्पण केल्याने वंशात वाढ होते, कुटुंबातील परस्पर प्रेम टिकून राहते, नकारात्मक वातावरण निघून जाते. लग्न करायचे असेल तर करा हा एक उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणमध्ये उपाय सांगितलेले आहेत. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकरावर पूजा केली तर त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. यामुळे प्रत्येक अविवाहित व्यक्तीने, मुलांनी किंवा मुलींनी दररोज शिवलिंगावर बेल अर्पित करावा. लवकरात लवकर विवाहाचा योग जुळून येतो. जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धनात धान्यात कमतरता भासत नाही. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळते. शुभ वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकरांना अर्पित केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते, मनोकामना पूर्ण होतात, अनेक शुभ घटना घडतात, यश प्राप्ती होते. शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते, मधाने पूजा केल्याने अनेक भयंकर आजारापासून बरे होता येते. रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक किंवा मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवशंकरांना अभिषेक करावा. याचबरोबर रुईचा गुलाबी फूल कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल तर, तुम्हाला खूप भीती वाटत असेल तर, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल डावा डोळा फडफडतो आहे, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा रुईच्या गुलाबी फूल असतात महादेवांच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीचा स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यामधून मार्ग निघतो. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी तो प्रदोष येतो, त्याला भौम प्रदोष म्हणतात. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असतो त्याला आयुष्यभर शरीर फाटकच होतं, शरीर सोडत जातं, दारिद्र्य येतं. भगवान शंकरांचा दिवा ओवाळाल तर ज्ञानांची प्राप्ती होते. भगवान शंकरांच्या विडाचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक बेलपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधल्याचा पुण्य प्राप्त होते. बेलपत्र्याच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्रे आहेत तेवढा तीर्थक्षेत्राचे दर्शन होते. ज्या व्यक्तीला थायरॉइडचा त्रास आहे त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकरांची मुलगी अशोक सुंदरी यापाशी मधाचे ओम लिहावा. नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा. एक पात्र ठेवावे. दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइडचा त्रास आहे, ग्रहण आहे, त्यांना फरक पडतो. जर तुम्हाला शत्रूचा त्रास असेल, शत्रूवर मात करायची असेल तर शमीपत्रामध्ये गंगाजल धुवून शिवलिंगावर अर्पित करावे. त्यानंतर तेथे ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे तुमचा शत्रूचा नाश होतो, शत्रू झुकतो. कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर, सोमप्रदोषचा त्रास असेल तर संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुता तुपाचा दिवा, तेलाचा देशी तुपाचा कापसामध्ये उभ्या वातीचा दिवा लांब वाती असावा. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा. यामुळे घरामध्ये शांतता लागते. ज्यांची तब्येत सतत खराब होत असते, अचानक वेगवेगळे त्रास होत असतात, प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवलिंगाच्या मंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमचे उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथांना प्रार्थना करावी. यामुळे अनेक व्यक्तींना अचानकपणे येणारे आजारापासून मुक्तता होते. कुटुंबांमध्ये अनेक अडचणी होत येतात. यासाठी लोकांमध्ये अडचणींना सामोरे कसे जावे हे समजत नाही. तर यासाठी आपण एक प्रदोषाचा काळ असतो. या प्रदोषाच्या काळामध्ये आपण दुधाचा अभिषेक करावा, केळीचा व्हावीत. याचबरोबर प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडतं त्या ठिकाणी भगवान भोलेबाबांचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडतं तेथे आपण तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांना पंचाक्षरी मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा महामंत्रुंजय सुद्धा याचे स्मरण करावे. आपल्या मनातील इच्छा भोलेनाथांना सांगावी, तात्काळ पूर्ण करतात. सतत आजारी पडला आहात, खूप त्रास होत आहे, कोणताही मार्ग मिळत नाही, तर आपणास शिवलिंगावर ही एक वस्तू अर्पित करा. तीन महिन्याच्या आत फरक जाणवू लागतो. यासाठी तुम्हाला शिवलिंगावर सर्वप्रथम अभिषेक करावा पाण्याचा, नंतर दुधाचा, बेल अर्पित करावी, यानंतर पांढरी फुले अर्पित करावीत, यानंतर पांढरे तांदूळ, फूल, अक्षदा व्हाव्यात. यानंतर विधिवत पूजा करावी आणि त्यानंतर पाण्यामध्ये तांदूळ मिसळून याचा सुद्धा शिवलिंगावर शिंपडावे. यामुळे आपल्या सर्व रोगराई, अनेक प्रकारचे आजार निघून जातात. आणि तेथेच दहा ते पंधरा मिनिटे ध्यानस्थ बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करावा. जास्तीत जास्त वेळा जप करा, कमीत कमी एकशे एक वेळा आणि अनंत वेळा कितीही वेळा करू शकता. जेवढा जास्त जप करणार तेवढे जास्त तुमची रोगराई यापासून मुक्तता होणार.